नमस्कार, मी दीपा, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती. आज सकाळपासूनच व्हिडिओ शूट करायला सुरुवात केलेली होती. हे गेले होते अंघोळीला, बिछाना तसाच होता आणि बाहेरचं वातावरण सकाळी इतकी सुंदर असतं ना की बघतच राहावं असं वाटतं. तर ढग नसतं, काही नसतं, ऊनसुद्धा नसतं, थोडीशी थंडी असते, पण खूप भारी वाटतं हे वातावरण. तर काय आता तब्येत बरी नसल्यामुळे बीट आणि काकडी खावीच लागणार आहे. स्वतःच्या तब्येतीची काळजी स्वतःलाच घ्यावी लागणार आहे. आणि हा आंघोळीच्या आधी व्हिडिओ शूट केला, इतका गरम होत होता ना, तुम्हाला दिसतच असेल, इतका घाम इतका घाम, अक्षरशः पाठसुद्धा भिजून जाते बसल्यावरती. आणि 4-5 4:30 वाजता असं क्लायमेट झालं होतं ना की जसं काही तिथे पाऊसच पडतो आहे. माहीत नाही असं का होतं आहे, उन्हाच्या दिवसात पाऊस आणि पावसाच्या दिवसात आता ऊन सुरू झालं आहे. पहिल्यांदाच मी तर हे बघते, सगळं बोलतात ना चक्रच पालटलं आहे आता. पृथ्वीवर एवढे पाप झाले तर वातावरण पण बदली होणारच, त्याचा काही विषयच नाही आहे. तर कपडेसुद्धा मस्त सुकले होते, जास्त काही कपडे नव्हते माझे आणि यांचेच होते. तर हेच आता कपडे सुकत आहेत एक तासामध्ये, नंतर 2 महिन्यांनी खूप वेळ लागेल ह्याच कपड्यांना सुकायला. सो इथे मी कपडे टाकले आणि वातावरणाचा आनंद घेत बाहेरच मी उभी होती थोडा वेळ. खूप पाऊस येतो आहे का, पाऊस येतो आहे का, पाऊस थोडा थोडासा येत होता, आवाज येत होता पत्र्याचा, पण जास्त काही आला नाही. 1-2 थेंब असे जाणवले असतील, नंतर तो काही आलाच नाही पाऊस. तर वाट तर खूप बघते पावसाची, पण पाऊस आल्यावरती कंटाळा येतो.
तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल मागचा, तर त्याच्यामध्ये मी काही फर्निचर घेतलं होतं, ते तुमच्यासोबत शेअर केलं होतं मी. तर सोफा कम बेडसुद्धा घेतला आणि आपला हा शोकेससुद्धा घेतलेला आहे, खुर्च्या घेतलेल्या आहेत आणि डब्यांसाठी मी एक लोखंडाची रॅकसुद्धा घेतलेली आहे. तर कसं आहे ते मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ करायची आहे ना, मला घरून आल्यापासून इच्छाच होत नाही आहे, माहीत नाही का, पण मी करते थोडे थोडे. आणि मायनस पॉईंट असा आहे की मला आहे ना थोडे तब्येतीसाठी आहे ना औषधं चालू आहेत, म्हणजे टॉनिक चालू आहेत ना, मला ते पिलं ना की मला खूप झोप येते, भरपूर झोपते मी, खाते आणि झोपते, खाते आणि झोपते असं होतं आहे. त्यामुळे मला व्हिडिओ करताच येत नाही आहे, खूप असं आळस असल्यासारखं होतं आणि आता इतकं गरम होतं आहे ना की झोपसुद्धा लागत नाही आहे. असंच टाईमपास करत होती, म्हटलं चला टाईमपास करण्यापेक्षा आपण व्हिडिओ शूट करूया म्हणून ते बेस्ट राहील, म्हणून मी व्हिडिओ शूट करायला घेतला. तर कुठला व्हिडिओ करू नेक्स्ट मला नक्कीच सांगा. एक होम टूरचा मी ब्लॉग नक्कीच घेऊन येईल तुमच्यासाठी आणि माझं इयरिंग कलेक्शनचा पण मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल येत्या या 2-3 दिवसामध्ये. तर अजून अशा काही गोष्टी आहेत ज्या कालपर्यंत मला आठवत होत्या आणि आता जर का कॅमेरा फेस करते तेव्हा मला आठवत नाही आहेत त्या गोष्टी, पण डोंट वरी, मी घेऊन येईल नक्कीच व्हिडिओ करीन. आणि या गरमीमध्ये ना इतका वैताग आला आहे ना की खूपच घाम येतो आहे आणि खूपच गरम होतं आहे, खूपच म्हणजे खूपच. बेडवर झोपली तरीही गरम होतं आहे, खाली झोपली तरीही गरम होतं आहे. काय करू आणि काय नाही काहीच कळत नाही आहे. तर आणि आमच्याकडे तर आज पावसाचंच वातावरण झालं आहे. आता वाजलेले आहे 12:30 पण झालेले नाही, 12:30ला अजून 5 मिनटं आहेत. तुम्ही बघू शकता घरामध्ये पूर्ण अंधार दिसतोय, पूर्ण म्हणजे पूर्ण अंधार दिसतोय. ढग भरून आलेले आहे, जसं काही आता पाऊस येईल, कारण आता कधीही पाऊस पडतोय आणि काही कुठलंही क्लायमेट कधीही उद्भवतोय, त्याचा काही विषयच नाही आहे. सो असो, तर आपण व्हिडिओला सुरुवात केलीच होती तेव्हा मीच मी तुम्हाला सांगितलं होतं की फर्निचरबद्दल कसा वाटतो आहे ते मला नक्कीच सांगा, कसं वाटलं ते कमेंट करून. आणि दुसरं काही नाही आहे, मी स्वामींचा एक माझ्या मम्मीकडून येताना फोटोसुद्धा घेऊन आले होते. खूप मस्त आहे तो फोटो, मी तुम्हाला तो शेअर करीनच व्हिडिओमध्ये, या फोटो दाखवीन मी तुम्हाला बॅक कॅमेराने. तर कसा वाटतो आहे फोटो तोही सुंदर, म्हणजे कसा वाटतो आहे तो फोटो तेही मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. खूप सुंदर आहे तो फोटो. मागे दत्त आहेत आणि पुढे स्वामी आहेत. अगदी मला जशी पाहिजे होती तशीच मला माझ्या स्वामींची फ्रेम भेटलेली आहे. तर असो, मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यामुळे जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.